नमस्कार, मी DS Lokhande Patil चालू वार्तामध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. पुण्यामध्ये एक अजब प्रकार घडलेला दिसतोय. आपण बाजूच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. हा जो रोड आहे पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये आहे. दगडूशेठपासून हाकेच्या अंतरावरती असलेला सिटी पोस्टच्या बाजूचा हा रोड. आता ह्या रोडमध्ये पालिकेचा टँकर पालिकेच्या खड्ड्यामध्ये आपल्याला गेलेला दिसतोय. यावरनं एक गोष्ट लक्षात येते की पालिकेने जे नाले केलेले आहेत अंडरग्राऊंड, त्याचा दर्जा. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नाही. जर जीवितहानी झाली असती किंवा हे गणपतीच्या पिरियडमध्ये जर प्रकार घडला असता तर किती नुकसानदायी होता, किती नुकसानदायी झाला असता आणि ह्यामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं असतं आपण विचार करू शकता. का तर गणपतीच्या पिरियडमध्येच असा अनुचित प्रकार घडला असता तर अट ए टाइम तिथे गेले असते आणि तो वर्दळीचा आणि गर्दीचाच भाग होता, कारण दगडूशेठ तिथनं हाकेच्या अंतरावरती असल्यामुळे तो पूर्णपणे 11 दिवस वर्दळीचा भाग होता. यावरनं पालिकेचा हलगर्जीपणा, पालिकेने केलेलं इन्फेक्शन आणि पालिकेचे जे नाले आहेत ते याचा दर्जा यावरनं लक्षात येतो. आणि ह्या प्रकरणाला आता पुढं काय वळण लागेल आणि ह्याच्यासाठी दोषी कोणाला धरलं जाईल हे आता आपण बघणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला काय वाटतं, पुण्यासारख्या मध्यवर्ती ठिकाणी एवढा मोठा बोगदा आणि त्यामध्ये चालता ट्रक पडणं कितपत योग्य आहे आणि ह्याच्यावरती आपलं मत काय आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. धन्यवाद.